नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मंगळवार आहे आणि आज चैत्र महिन्यातील अष्टमी तिथी आहे. यालाच दुर्गाष्टमी असं देखील म्हणतात. जसं आपण शारदीय नवरात्र साजरी करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र देखील असते आणि या चैत्र नवरात्रीमधील आज दुर्गा अष्टमी आहे. आज मंगळवार आहे आणि मंगळवार हा आपल्या कुलदेवीला त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि अष्टमी तिथी ही देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि म्हणूनच आजच्या या पवित्र दिवसावर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या त्याचप्रमाणे दुर्गा देवीच्या काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा, आज जर का तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या काही सेवा केल्या तर कुलदेवी ही तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि वर्षभर तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत ही एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायची आहे. यामुळे वर्षभर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचप्रमाणे घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे दूर होतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य आपले नष्ट होतील. आपल्या घरात असलेली वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा या सर्व गोष्टी या उपायाने नष्ट होणार आहे. असा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला आज मंगळवारी हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जो दिवे लागणीचा वेळ असतो, ज्या वेळेला आपण दिवाबत्ती करतो, बघा ज्या वेळेला आपण दिवाबत्ती करतो त्या वेळेत तुम्ही हा उपाय करू शकतात. त्या वेळेनंतर म्हणजेच बघा 6 वाजेनंतर तुम्ही हा उपाय 12 वाजेपर्यंत करू शकतात. परंतु शक्यतो हा उपाय तुम्ही दिवे लागणीच्या वेळेत करायचा आहे. बघा, या उपायासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर घेताना तो भीमसेनी कापूर घ्यायचा. भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही जास्त प्रमाणात खेचून घेण्याची ताकद असते. आपल्या घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा ही घालवण्यासाठी भीमसेनी कापूर हा अत्यंत प्रभावी आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्या घरात जो कापूर असेल त्या कापराच्या तुम्ही 5 वड्या घ्यायच्या आहे. तुम्हाला एक कापूरदाणी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एक मोठी पंती घेऊ शकतात. बघा, आपल्याला आपल्या घरातील सर्व वाईट बाधा, वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात जर का वारंवार भांडणं होत असतील, क्लेश होत असतील, वाद विवाद होत असतील, खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा ही साठलेली असेल तर ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. कारण आज दुर्गाष्टमी आहे आणि आजचा दिवस हा खूप पवित्र आणि शुभ आहे. अशा शुभ दिवशी आपण आवर्जून हे उपाय करायचे आहे. तर तुम्हाला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. यामध्ये तुम्हाला 3 हिरवी विलायची घ्यायची आहे. या वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये घेऊन बसायचं आहे.
तुम्हाला तुमच्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे, तुम्हाला बसायला आसन टाकायचं आहे आणि तुमच्यासमोर म्हणजेच देवघरासमोर तुम्हाला ह्या भांड्यामध्ये ह्या वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे. या भांड्याने किंवा आपल्याला प्रज्वलित केलेल्या ह्या वस्तूने आपल्याला माता लक्ष्मीला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर का माता लक्ष्मीची आरती येत असेल तर तुम्ही एक छोटीशी आरती देखील म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला या कापूरदाणीतील हा धूर आपल्याला आपल्या घरात सर्वत्र पसरवायचा आहे. म्हणजेच आपल्याला हे भांडं आपल्या घरात फक्त टॉयलेट बाथरूम सोडून आपल्याला सर्वत्र हे फिरवून आणायचं आहे. त्यानंतर हे भांडं आपल्याला आपल्या घराच्या बाहेर आपल्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. बघा, यामुळे तुमच्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, घरातील सर्व दोष, अडचणी ह्या दूर होणार आहे, सर्व वास्तुदोष दूर होणार आहे. बघा, यामुळे तुमच्या घराची प्रगती व्हायला चालू होईल. तुमच्या घरातली अलक्ष्मी ही बाहेर निघून जाईल. यामुळे तुमच्या मागे लागलेली इडापिडा ही तुमच्या घरातनं बाहेर निघून जाईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आज आवर्जून करायचा आहे. आज दुर्गाष्टमी आहे, त्याचप्रमाणे तुम्ही उद्या रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय पुन्हा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय करत असताना तुम्ही यामध्ये एक तेज पान देखील टाकू शकतात. तर आज दुर्गाष्टमीला तुम्ही हा उपाय करायचा आहेच, त्याचप्रमाणे उद्या रामनवमीच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण जर का असे उपाय केले तर या उपायामुळे आपण ज्या आपल्या देवी देवतांच्या सेवा करतो याचं फळ हे आपल्याला लवकर मिळतं. कारण ज्यावेळेस आपल्या घरातनं निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाईल, ज्या वेळेस आपल्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा राहील, सकारात्मक वातावरण राहील, त्यावेळेस आपण जे पण काही पूजा पाठ, सेवा, उपासना करू याचे फळ आपल्याला हे 100% मिळत असतात. आणि यासाठीच आपल्याला आपल्या घरातनं अलक्ष्मी बाहेर काढायची असते, आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढायची असते आणि ती बाहेर काढण्यासाठी आपल्याला ह्या अशा पद्धतीचे छोटे उपाय आपल्याला हे करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे बघा, आज दुर्गाष्टमी आहे. आज आवर्जून तुम्हाला कन्या पूजन करायचं आहे. जर का तुम्हाला आज कुमारिका पूजन करायला जमलं नाही तर तुम्ही उद्या रामनवमीच्या दिवशी बघा, नवमीच्या दिवशी देखील तुम्ही कन्यापूजन करू शकतात. कन्यापूजन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे आज दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे. तो म्हणजे काय, तर बघा, आपल्या कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी कशी भरायची या विषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. अष्टमीला तुम्हाला ओटी भरायला जमलं नाही तर तुम्ही देवीची ओटी ही उद्या रामनवमीच्या दिवशी देखील भरू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.